गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट, कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. इचलकरंजी शहरातील महापालिकेच्या नगरपथविक्रेता समितीची निवडणूक एक दलाने लढवणार असून पाचही उमेदवार निवडून आणणार आहे, असा निर्धार शहर फेरीवाले विकास आघाडीचे गटनेते सदा मलाबादे, अध्यक्ष दीपक पाटील व उपाध्यक्ष बाबासो कोतवाल यांनी बोलून दाखवला. याबाबत आयोजित पत्रकार परिषदेमध्ये ते बोलत होते. यावेळी निवडणुकीसाठीचे उमेदवार उपस्थित होते. यावेळी बोलताना सदा मलाबादे, दीपक पाटील व बाबासाहेब कोतवाल म्हणाले, महापालिका नगरपथ विक्रेता समिती निवडणूक गुरुवार एकोणतीस रोजी होत आहे. यासाठी शहर फेरीवाले विकास आघाडीकडून पाच उमेदवार निश्चित करण्यात आलेत. यामध्ये सर्वसाधारण प्रवर्गातून राकेश पुंडलिक माळी, मनीष राजशेखर नायडू, सर्वसाधारण महिला प्रवर्गातून लक्ष्मी हनुमंत कांबळे, इतर मागास प्रवर्गातून वसीम सलाउद्दीन बागवान, अल्पसंख्याक प्रवर्गातून समीर दादासाहेब सोलापुरे हे उमेदवार उभे आहेत. या निवडणुकीसाठी भाजप, काँग्रेस तसेच माकप पक्षाने एकत्रितपणे उमेदवार उभे केलेत. यासाठी संबंधित पक्षाचे नेते व पदाधिकाऱ्यांशी चर्चा करून परवानगीही घेतली आहे. शहरातील फेरीवाल्यांच्या उन्नतीसाठी कोणताही पक्षीय अभिनिवेश न ठेवता सर्वजण एकत्र आलो आहे. विरोधकांना बिनविरोधचा प्रस्ताव दिला होता, पण त्याला मान्यता न दिल्याने ही निवडणूक लागली आहे. यामध्ये एकूण आठशे बेचाळीस सभासद मतदान करणार असून त्यामध्ये एकशे एकोणतीस महिला व सातशे तेरा पुरुष सभासद आहेत. ही निवडणूक जिंकल्यास समितीच्या माध्यमातून शहर अतिक्रमणमुक्त होण्यासाठी चौक व मुख्य रस्त्यावरील फेरीवाल्यांना पर्यायी जागा देणे, चिकन सिक्स्टी फाय व बिर्याणीच्या गाड्यांचे पुनर्वसन, खाद्यपदार्थांचे गाडे लावण्यासाठी नियमावलीची अंमलबजावणी करण्यात येणार आहे. शहर फेरीवाले विकास आघाडीच्या माध्यमातून यापूर्वीच वेणुताई पवार, सुवर्णा कुसळे या दोनही महिला उमेदवार बिनविरोध निवडून आलेले आहेत. तसेच माजी आमदार सुरेश हळवणकर, माजी आमदार अशोकराव जांभळे, काँग्रेसचे शशांक बावस्कर, संजय कांबळे यांच्यासह सर्वांनीच आघाडीला पाठिंबा दिलाय. त्यामुळे निवडणुकीत निश्चितच विजयी होऊ असा विश्वास उपस्थितांनी दर्शवला.